जय शिवराय मित्रांनो, आज आपण 7 तारखेपासून पुढच्या अंदाजाकडे मॅपच्या दृष्टिकोनातून पाहूयात, जेणेकरून बऱ्याचशा शेतकऱ्यांना ते समजायला सोपं जातंय. मित्रांनो, काल आपण अनेक शेतकऱ्यांना एक गुड न्यूज दिली होती, म्हणजे 7 तारखेपासून पूर्व विदर्भातला पावसाचा त्रास हा कमी होणार आहे. पाऊस हा त्या भागांमधनं आपली जी काही परतीचा प्रवास आहे तो आता तिथे अडकून राहिलेला, तो आता निघून चाललेला आहे. आजच्या या व्हिडिओ बनवायच्या टायमिंगला म्हणजे संध्याकाळ आज 6 ऑक्टोबरला तो मध्यरात्रीपासून निघून जातोय, पण आजची मध्यरात्री देखील ह्या भागांना पाऊस होणार आहे. पूर्व विदर्भ असेल, <coughs> पूर्व मराठवाडा असेल, त्यामुळे 7 तारखेला कोणत्याही क्षणी सकाळपासून तो पाऊस माघार घेईल, त्यामुळे उद्यापासून या भागामध्ये विश्रांती पाहायला मिळेल. पण मॅपच्या माध्यमातून काही ठिकाणी स्थानिक वातावरणाची भीती आहे ती पहिले आपण समजून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नंतर कमेंटमध्ये काय सांगायचं बाकी राहिलंय ते आपल्या कमेंट्स पाहायला आपण बघूयात. ठीक आहे, तर सर्वात अगोदर आपण हा जो काही भाग सांगितलाय, मेहकर असेल, अमरावती असेल वगैरे भाग, पूर्व विदर्भातनं नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, परभणी आणि लातूर या भागामध्ये जो काही पाऊस परतीचा रखडलेला होता, त्याचा प्रवास जो काही थांबलेला होता तो आता दिनांक 7 ऑक्टोबरपासून निघून जातो आहे. 7 ऑक्टोबरपासून तो रिटर्न फिरतो आहे, त्यामुळे 7 तारखेला या भागामध्ये चांगली उघाड मिळणार आहे. उघाडीनंतर टेम्परेचर देखील वाढणार आहे, त्यामुळे स्थानिक वातावरणाची भीती देखील या काळात राहू शकते का, तर ते देखील पाहूयात. नागपूर सारख्या, वर्धासारख्या ठिकाणी, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी सारख्या ठिकाणी 7 तारखेला पाऊस नाहीये, पण 7 नंतर या भागांमध्ये काही ठिकाणी जसं की 8 तारखेला सुद्धा काही ठिकाणी उघडी पाहायला मिळेल. पण 9 ऑक्टोबर रोजी इथे वडवणी, माजलगाव, परभणी, मानवत, गंगाखेड, नांदेड, मुखेड, भोकर सारख्या, हिमायतनगर सारख्या ठिकाणी स्थानिक वातावरणाची भीती राहू शकते. जसं इथे मार्किंग केलेलं आहे सेलू वगैरे भागांमध्ये, थोडंफार मंठ्याच्या आणि घनसावंगीच्या भागामध्ये सुद्धा या पावसाची थोडी स्थानिक वातावरणाची झलक राहू शकते. पण हा दाखवलेला भाग जो आहे हा ह्या जिल्ह्याच्या तुलनेमध्ये 20-25% आहे. आणि काल जो काही 5-6% 5-6 म्हणजे सॉरी जे काही 5-6 जिल्ह्यांना जास्त पाऊस झालाय त्या जिल्ह्यांच्या 30% आणि 40% नुसार तो पाऊस झालेला आहे. त्यामध्ये अपेक्षाप्रमाणे आपण जोरदारपर्यंत मजल सांगितली होती, पण टेम्परेचरमुळे तो अधिक ढगफुटी सदृश देखील झाल्याची वृत्त कळाली. ठीक आहे, आता पुढची 8, 7, 9 तारखेपर्यंत आपण बघितलं की महाराष्ट्राच्या या या भागामध्ये सध्या तकलीफ नाही आहे, पण 7 तारखेला थोडं धुळ्याच्या काही भागांमध्ये स्थानिक वातावरणाची भीती वाटते. तर ह्यामध्ये अमळनेर, मालेगाव, चाळीसगाव आणि थोडाफार राहिला तर साक्रीचा पण एरिया येतोय. मित्रांनो, ह्याच 7 तारखेला, दिनांक 7 तारखेलाच 7 ऑक्टोबरला नंदुरबार शहाद्यापासून ते दिनांक पाथर्डी परिसरापर्यंत, माळशिरस माढापर्यंत, पुण्याच्या अनेक भागांपर्यंत तसेच कोल्हापूर सांगली एरियापर्यंत ढगांची गर्दी वाढणार आहे. त्यामुळे स्थानिक वातावरणाची भीती या भागांना 7 तारखेला असेल. पण ह्याच्या अपोजिट जी बाजू आहे म्हणजे पूर्व विदर्भ, आपण ज्यांना वारंवार संबोधलं जायचे, या भागाकडे तो पाऊस उद्या मात्र दिनांक 7 ऑक्टोबरपासून राहणार नाहीये. तर त्यानंतर पुन्हा 8 ऑक्टोबरला कुठे कुठे पावसाची आपण चिंता सांगतोय की 8 ऑक्टोबरला फक्त शिरूर, सासवड हे काही भाग आहेत, इथे स्थानिक वातावरणाची भीती राहू शकते. त्यानंतर 10 ऑक्टोबरला जो काही पाऊस असणार आहे 10 ऑक्टोबरपासून 13 ऑक्टोबरपर्यंत तो पाऊस कसा असेल ते देखील आपण पहिले पाहून घेऊया. हे काही ब्ल्यू लाईनमध्ये आपण मार्किंग केलेली होती, ह्या ब्ल्यू लाईनच्या आधारे 10 ऑक्टोबरपासून वातावरण ह्या सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, सांगोले, मंगळवेढा, विटा, आटपाडी, सांगली, कोल्हापूरचे सर्व तालुके, साताऱ्यात अनेक ठिकाणी, पुणे परिसरातही काही तुरळक ठिकाणी, तर या घाटमाथा परिसरात सुद्धा हा पाऊस राहण्याचे चान्सेस आहे 10 ऑक्टोबर. तर काही ठिकाणी 12 आणि 13 ऑक्टोबरला ह्या येणाऱ्या सायक्लॉनिक सिस्टममुळे हाचा प्रभाव रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पट्टा, कर्नाटक या भागाकडेची मजल जास्त आहे. एकंदरीत चित्र जर पाहिलं आपण महाराष्ट्राचे, आता इथून पुढे काय होते की ही जी काही लातूर एरिया आहे, धाराशिव पट्टे आहे, सोलापूर वगैरे भाग आहे किंवा कदाचित पुण्यापर्यंत इथून पुढे पावसाची क्रेज 4 दिवसाला आणि 8 दिवसाला राहते. पण पूर्व विदर्भातला जो काही डोक्याला ताप असणारा मान्सूनचा जो काही अडकलेला हा जो काही भाग होता हा मात्र आज संध्याकाळी निघून जाते आणि आजच्या संध्याकाळीच इथे चंद्रपूर, गोंदियाला काही ठिकाणी नांदेड वगैरे पट्ट्याला 6 तारखेचा पाऊस असेल आणि त्यानंतर 7 तारखेच्या दुपारनंतर या भागामध्ये वातावरण बिलकुल नॉर्मल व्हायला सुरुवात होईल. इथे सकाळपासून अनेक भागांना तो पाऊस सोडला जाईल. मग इथे परत पुन्हा कधी पाऊस येऊ शकतो का, तशी तथावत दिसत नाही. या भागांना फार तर फार 1-2 गावाचा आणि 10-5 टक्केवारीचा पाऊस झाला तर झाला, अन्यथा यांना दिवाळीपर्यंत पुन्हा त्रास तो होणार नाहीये. त्रास होणारे जे काही भाग असतील ते आता तुम्हाला मी सरळ सरळ मगापासून सांगतोय. 9 तारखेला या भागामध्ये नांदेड, परभणी, गंगाखेड, कदाचित एखाद दोन भाग रेणापूर वगैरे वाढू शकतात, त्यात वावगं काही नाहीये. पण त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राच्या या भागांना सांगतोय आपण वारंवार, धाराशिव वगैरे, सोलापूर, सांगली पट्टा, कोल्हापूर, सातारा या भागांचा समावेश त्या पावसामध्ये 10 ऑक्टोबर आणि 12 ऑक्टोबरच्या माइंड रेंजमध्ये तो होऊ शकतो. एकंदरीत परिस्थिती दिवाळीच्या वातावरणासंदर्भात सांगायचं झालं तर मित्रांनो, या सायक्लॉनिक सिस्टीममुळे 12-13ला जर पाऊस इथे भरपूर झाला तर दिवाळीचा पाऊस लांबल्या देखील जाऊ शकतो. ही तितकी चांगल्या पद्धतीची एक हे आहे, वातावरणाची क्रेज पाहायला मिळते. त्यामुळे मित्रांनो ह्या वातावरणासंदर्भात अजून सांगायचं झालं स्पष्टपणे, आता टेम्परेचरच्या बाबतीत बघूया, थंडीच्या बाबतीत बघूयात. मित्रांनो दिनांक 10 ऑक्टोबरला 1 आणि 2 दिवसाची थंडी येईल, पण थंडी सकाळच्या आणि संध्याकाळच्या पिरियडला जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा या भागामध्ये तसेच मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये थंडी पाहायला मिळेल. पण थंडीनंतर जळगावला आज जे काही झालंय, काल जे काही झालंय यापेक्षा टेम्परेचर जे आहे ते खूप वाढण्याची भीती आहे. ऑक्टोबरचा दुसरा आठवडा जो काही 15-16 तारीख येते, या 12-13 तारखेपासून टेम्परेचर आणखीन हाय लेवलला जाण्याची भीती आहे. त्या टेम्परेचरच्या भीतीमुळे येणाऱ्या दिवाळीच्या पिरियड म्हणजे 18 तारखेच्या आसपास मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये परत स्थानिक वातावरणाचा फटका बसण्याची चिंता आहे. त्यामुळे एकंदरीत आता कामाचं नियोजन कसं करायचं ह्या बाबतीत बघूयात. म्हणजे सोयाबीनचं काम चालू आहे, इथे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे सोयाबीन पावसामुळे खराब देखील झालेले आहे.
ज्या पावसाची नोंद आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती. तर बघा, सरळ सरळ सांगतोय, आता 7ला आणि 8ला ह्या भागातल्या शेतकऱ्यांना चिंता नाहीये, तसंच मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या खानदेशाही भागातल्या शेतकऱ्यांना चिंता नाहीये. मग चिंता कधी वाढणार आहे? व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे 10 ऑक्टोबर पासून ते सरळ सरळ 13 आणि 14 ऑक्टोबरपर्यंत हा जो काही दक्षिण महाराष्ट्रामधला भाग मोडतोय या भागांना ही चिंता वाढण्याची भीती आहे. 10 ऑक्टोबर ते 13-14 ऑक्टोबरपर्यंत ही मजल जाऊ शकते. थोडंसं 11-12ला कमी झालं की पुन्हा तो वाढ देखील होऊ शकते, त्यामुळे या भागांना चिंता आहे. मात्र खानदेश आणि पूर्व विदर्भाला आता एकंदरीत चिंता नाहीये, फक्त उद्याच्या 7 तारखेला थोडीफार स्थानिक वातावरणाची भीती आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व तालुक्यांना अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरचा भाग, नाशिक भाग होईल, इथे ढगाळलेलं वातावरण खूप होणार आहे. म्हणजे उद्याच्या 7 तारखेला याच्या अपोजिट इकडे कमी होईल आणि इकडे ते वाढेल. पश्चिम महाराष्ट्रात पाऊस वाढला तर पूर्व विदर्भात कमी होतो किंवा मराठवाड्यात कमी होतो, अशी त्याची आतापर्यंतची अपोजिट बाजू आहे. पण ह्या बाजूनुसार ह्या भागातल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. इथे फक्त एका दिवसाची चिंता आहे, त्यानंतर परत खानदेश भाग तो मोकळा सोडून देईल. त्या खानदेश भागांना 5-7 दिवस परत पाणी नाही, कमीत कमी आठवडाभर तरी त्रास नाही. म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना वगैरे तो भाग येतोय. आणि ह्या खालच्या राऊंडला आपण 17 वेळेस जी काय मार्किंग करत आलेलो आहे या भागांना सातत्यानं 12 ते 13 तारखेपर्यंत परेशानी होऊ शकते. पण इथे एवढे भाग नाही आहेत. सोलापूर, धाराशिवचा सुद्धा सर्वदूर भाग नाही आहे, पुणे, सातारा देखील बऱ्याच ठिकाणी आहे, पण कोल्हापूर, सांगली ह्या भागांना 13 तारीख मात्र मोठ्या पावसाची नोंद होऊ शकते. याबद्दल आपण वारंवार माहिती देण्याचा प्रयत्न करूयात. आणि सरळ सरळ सांगतो, हा व्हिडिओ बनवला याचा अर्थ लाईव्ह नाहीये, आजचा लाईव्ह सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे, त्यामुळे सगळ्या लाईव्हला पाहण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय आणि धन्यवाद. ही माहिती सगळ्यांना पाठवून द्या.